यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आज जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
सर्वांगीण विकास काय असतो हे मोदी सरकारने दाखवून दिलं आहे. त्यामुळे शिवसेना आणि भाजप युतीला मतदार पुन्हा एकदा निवडून देतील आणि नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होतील असा विश्वास केंद्रीय वाणिज्य आणि हवाई उड्डाण मंत्री सुरेश प्रभू यांनी व्यक्त केला आहे. कुडाळ येथे ते पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कोकणसाठी केंद्र शासनाने काय केलं याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. यावेळी भाजपचे प्रदेश चिटणीस राजन तेली, जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, माजी जिल्हाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजप उपाध्यक्ष राजू राऊत, प्रभाकर सावंत, कुडाळ तालुकाध्यक्ष चारुदत्त देसाई आदी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
कोकणचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर पर्यटन, मच्छीमारी, शेती आणि बागायती आणि त्याला जोडून इकडच्या तरुणांना रोजगार कसा मिळेल हा महत्त्वाचा विषय. आणि आपण पाहिलं तर पर्यटनाचा विकास होण्यासाठी पायाभूत सेवा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला सांगायला आनंद होतो की या पर्यटनाच्या दृष्टीने चिपी विमानतळ, त्याला जोडून रेल्वेच्या दुपदरीकरणाचा सुरू असलेला प्रकल्प, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी झालेली नवीन रेल्वे स्टेशन्स स्थानकं आणि त्यासाठी आवश्यक असणारे नवीन प्रकल्प. मला सांगायला आनंद होतो की सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी कोकणासकट महाराष्ट्र सरकारला आम्ही असं निवेदन दिलं आहे की ते निवेदन म्हणण्याच्या महाराष्ट्र सरकारला सांगितलं आहे की 5,000 कोटी रुपये 12 चॅम्पियन सेक्टर्स सेवा क्षेत्रातले त्यासाठी केंद्र सरकारकडे आहेत आणि त्यामधून पर्यटनाचा विकास हा एक सेवा क्षेत्राचा महत्त्वाचा भाग आहे. आणि त्यामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात पर्यटनाच्या सोयी कशा उपलब्ध होऊ शकतील त्यासाठी एक आम्ही प्रकल्प मागवला आहे.
त्याची अंमलबजावणी झाली तर सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरी दोन्ही ठिकाणी पर्यटनाचा मोठा विकास होऊ शकेल. रोजगार देण्यासाठी इकडे आपण हल्लीच CIच्या कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री, देशातली सगळ्यात मोठी पर्यटनाला इंडस्ट्रीची बॉडी आहे, त्यांनी इकडे करिअर यात्रा आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोन्ही जिल्ह्यात फिरली आणि तशा तऱ्हेने आता कायमस्वरूपी ओरसला एक CI आणि जनशिक्षण संस्थांच्या विद्यमाने एक सेंटर चालू केलं जात आहे. त्याला जोडून Gems and Jewellery Export Promotion Council ही वर्षाला साधारणपणे 3 लाख कोटीची निर्यात करतात, 3 लाख कोटी, आणि त्यामध्ये काम करणाऱ्या तरुणांना लाखो रुपयामध्ये नोकरी मिळतात, पगार मिळतात. सुरतमधल्या एका ज्वेलरीनी दरवर्षी आपल्या कामगारांना एक तर फ्लॅट देतो किंवा गाडी देतात, अशा तऱ्हेचे त्याचं क्षमता आहे. तर त्यांचं ट्रेनिंग सेंटर इकडे आपल्याकडे त्यांनी सुरू केलं दोन्ही ठिकाणी, रत्नागिरीत पण केलं आहे, सिंधुदुर्गात पण केलं आहे. आणि त्याला जोडून स्टार्टअप म्हणून जो केंद्र सरकारचा उपक्रम आहे तो माझ्या अंडरच आहे, त्याची स्टार्टअप यात्रा देखील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत मुद्दामून येऊन गेली आणि त्यामधून देखील स्टार्टअप इन्क्युबेटर सेंटर आणि स्टार्टअपचं ॲक्सिलेटर सेंटर हे देखील या दोन्ही ठिकाणी चालू होणार आहे. आणि म्हणून ह्या तऱ्हेने एकत्रित विकास जर झाला तर आपल्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये मच्छीमारी, शेती, बागायती, पर्यटन ह्याला एक विकासाला चालना मिळेल. मगाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर आपल्याला पहिल्यांदा कोकणामध्ये नवीन आर्थिक उपक्रम चालू करावे लागतील आणि म्हणून कोल्हापूर वैभववाडी हा आणि तिथे चिपळूण कराड दोन्ही पश्चिम महाराष्ट्राला जोडणारे, एक रत्नागिरी जिल्ह्यात आणि एक सिंधुदुर्ग जिल्ह्याला कोकणाला जोडणारे दोन महत्त्वाचे पायाभूत प्रकल्प आहेत. हे जेव्हा अंमलात येतील तेव्हा स्वाभाविकपणे इकडची बंदरं यांचा मोठा विकास केला जाईल आणि या बंदरांचा विकास जोपर्यंत रेल्वे येत नाही तोपर्यंत होणार नाही आणि बंदराचा विकास झाल्याशिवाय कोकणचा विकास होणार नाही. बंदरांचा विकास आणि त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्याची क्षमता असणारा एक कार्यक्रम म्हणजे लॉजिस्टिक. या जगामध्ये सगळ्यात जास्त रोजगार निर्मिती लॉजिस्टिकमध्ये होते. लॉजिस्टिक हे माझ्या अंडर पंतप्रधानांनी पहिल्यांदाच भारतामध्ये तयार केलं आणि त्यांनी माझ्याकडे ते त्याची जबाबदारी सोपवली आहे. त्या लॉजिस्टिकचा ॲक्शन प्लॅन आम्ही तयार करतोय आणि त्यामध्ये खास करून कोकणात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही ठिकाणी देशभराचे लॉजिस्टिक हब निर्माण करण्यासाठी आम्ही प्रस्ताव तयार केलेला आहे आणि तो देखील जेव्हा पूर्णत्वाला जाईल तेव्हा इथे देखील अनेक तरुणांना त्यामुळे रोजगार मिळेल. मी पुन्हा पंतप्रधानांना त्यासाठी धन्यवाद देतो की पहिल्यांदा देशाच्या इतिहासात लहान व्यापाऱ्यांसाठी नीती करण्यासाठी एक निराळं मंत्रालय उघडलं गेलं आणि त्याची जबाबदारी पण माझ्याचकडे आहे. या निवडणुकीत सर्वांगीण विकास काय असतो हे काम आम्ही केलं असल्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे की या निवडणुकीत पुन्हा एकदा राष्ट्रीय लोकशाही आघाडी, भाजप शिवसेना युती रिपब्लिकन पक्ष त्याच्यात आहेतच, हे सगळ्या निवडून देतील अशी मला खात्री वाटते. नरेंद्र मोदी हे 5 वर्षासाठी पुढच्या किमान पुन्हा पंतप्रधान होणार आहेत हे निश्चित आहे. मी स्वतः जवळजवळ 10-12 राज्यामध्ये प्रचार करून आलो आहे. आता आजसुद्धा आलो होतो, मी काल केरळात होतो, त्या आदल्या दिवशी कर्नाटकामध्ये होतो, मी सगळ्या ठिकाणी गेलो, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, आणि राहिलेल्या मी अजून जेव्हा प्रचार संपेल तेव्हा मी कमीत कमी 22 राज्यात मी गेलो असेल. आणि म्हणून मी निश्चितपणे सांगतो की जगात देशातली जी भावना आहे त्याच्यावर आधारित की नरेंद्र मोदी हे देशाचे पुन्हा पंतप्रधान होणार आहेत, त्यामध्ये कोणती शंका नाही. संपूर्ण बहुमताचं राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं भाजपचं सरकार दिल्लीमध्ये पुन्हा सत्तेवर येणार, ह्यामध्ये कोणत्याही तऱ्हेची शंका कोणालाही नाही. अशा वेळेला आपल्या कोकणचा एक प्रतिनिधी संसदेत असावा तर स्वाभाविकपणे त्याचाही फायदा आपल्याला होईल.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा Kokan Now.com वर.